लासलगाव येथे सर्वे नंबर 93 मध्ये रात्रीच्या 10च्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी मित्राचा वाढदिवसाचा केक तलवारीने कापला आणि सदर फोटो स्टेटसवर ठेवला. त्यावरून हातात असलेल्या हत्यारावरून लासलगाव पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. 5 ऑगस्टला रात्री 10 वाजता अमीर युनुस पठाण, वय वर्ष 27, राहणार पिंपळगाव नजीक यांच्या वाढदिवसानिमित्तानं मित्रमंडळ जमा होऊन वाढदिवसाचा केक तलवारीने कापला आणि सदर फोटो स्टेटसवर ठेवला. फोटोतील अजय सत्तार राजपूत, वय वर्ष 25, राहणार इंदिरानगर, लासलगाव यांच्या हातामध्ये तलवार दिसल्यामुळे लासलगाव पोलिसांनी चौकशी केली. सदर तलवार मला अदनान युनुस पठाण, वय वर्ष 29, राहणार सर्वे नंबर 93, लासलगाव यांनी दिली आहे. नंतर पोलिसांनी कसून चौकशी करून घराची झाडझडती घेतली असता त्याच्या घरी बेडखाली चाकू, चॉपर, कुकरी आणि हॉकी स्टिक असे हत्यार आढळून आल्यामुळे लासलगाव पोलिसांनी तात्काळ या तिघांना अटक केली आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास NASHIK चे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालके यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब हंडाळ, उत्तम गोसावी, सुजय बारगळ पुढील तपास करतायत.